धुळे जिल्ह्यात कपाशीच्या पिकापाठोपाठ आता सोयाबीन पीक देखील धोक्यात आले. त्याचं कारण असं कारण की धुळे जिल्ह्यातल्या सोयाबीनच्या पिकावरती मोठ्या प्रमाणामध्ये येलो मोझॅक आजाराची लागण झालेली आहे आणि त्यामुळे हे संपूर्ण पीक आता धोक्यात आलेलं आहे. आपण आहोत धुळे तालुक्यातील एका शेतामध्ये आणि आपण पाहू शकतो हे संपूर्ण जे क्षेत्र आहे हे सोयाबीनने व्यापलेलं होतं आणि गेल्या काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी हा संपूर्ण क्षेत्र हे सोयाबीनचं शेत जे ते हिरवगार होतं. मात्र आता या संपूर्ण शेत जे ही पानं जी आहेत ते पिकांची ही पिवळीगार आपल्याला या ठिकाणी पडलेली दिसत आहेत. संपूर्ण सोयाबीनचं पीक पिवळं पडलेलं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं की या सोयाबीनच्या पिकावरती येलो मोझॅक आजाराचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. पांढरी माशीची जी लागण आहे, पांढरी माशी या पिकावर पडली आणि त्या पांढऱ्या माशीमुळे मोठ्या प्रमाणात येलो मोझॅकचा प्रादुर्भाव झाला आणि पाहता पाहता हे संपूर्ण पीक जे आहे ते पिवळं पडलेलं आपण पाहू शकतो या ठिकाणी या दृश्यांमध्ये की हे संपूर्ण या सोयाबीनची पानं बघा अगदी पिवळी पडलेली आहेत. संपूर्ण पानं या ठिकाणी या पांढऱ्या माशीने कुरतडून खाऊन टाकली आहेत आणि परिणामी हे संपूर्ण सोयाबीनचं पीक जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. या पिकातून आता उत्पन्न मिळेल ही आशा आता धूसर झालेली आहे आणि त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर हे फक्त धुळे तालुक्यातलं चित्र नाही तर जिल्ह्यात यंदा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी जे ते सोयाबीनची लागवड केलेली होती आणि या पिकातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र येलो मोझॅकची प्रादुर्भाव झाल्यामुळे, येलो मोझॅकची लागण झाल्यामुळे हे संपूर्ण सोयाबीनचं पीक जे ते आता धोक्यात सापडलेलं आहे आणि त्यामुळे धुळे जिल्ह्यातला सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. Deepak Borse, news eighteen Lokmat, Dhule.